डॉक्टर भीमराव हत्तीअंबिरे यांचा वाढदिवस मातोश्री वृद्धाश्रमात ज्येष्ठ नागरिकांच्या सहवासात साजरा. भोजनदानाने जपली सामाजिक बांधिलकी. छत्रपती संभाजीनगर. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा प्रवक्ते समाजभूषण माननीय डॉक्टर भीमराव हत्तीअंबिरे यांचा वाढदिवस यंदा कोणत्याही बडेजावाशिवाय सामाजिक भान जपून साजरा करण्यात आला. कांचनवाडी येथील मातोश्री वृद्धाश्रमात ज्येष्ठ नागरिकांना भोजनदान करून आणि त्यांच्यासोबत संवाद साधून डॉक्टर हत्तीअंबिरे यांनी आपला वाढदिवस सार्थकी लावला. आजी आजोबांच्या चेहऱ्यावर उमलले हास्य. वाढदिवसानिमित्त आयोजित या कार्यक्रमात डॉक्टर भीमराव हत्तीअंबिरे यांनी स्वतः वृद्धाश्रमातील ज्येष्ठांशी संवाद साधून त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. समाजातील ज्येष्ठ नागरिक हे अनुभवांची शिदोरी आहेत, त्यांच्या आशीर्वादाने कामाला नवी ऊर्जा मिळते, अशा भावना यावेळी डॉक्टर हत्तीअंबिरे यांनी व्यक्त केल्या. कोणतीही हार तुरे किंवा अनावश्यक खर्च न करता थेट वंचितांच्या सेवेचा हा उपक्रम उपस्थित सर्वांच्या कौतुकाचा विषय ठरला. कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हितचिंतकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून डॉक्टर हत्तीअंबिरे यांना शुभेच्छा दिल्या. राजकीय क्षेत्रातील व्यस्ततेतून वेळ काढून सामाजिक कार्यात स्वतःला झोकून देण्याच्या त्यांच्या वृत्तीचे यावेळी अनेकांनी कौतुक केले. उपस्थित मान्यवर. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी कमलेश कामेटे, युवक प्रदेश सरचिटणीस, महाराष्ट्र यांनी विशेष पुढाकार घेतला. यावेळी पक्षाचे विविध पदाधिकारी,
अध्यक्ष महोदय, नमस्कार सगळ्याला.
उद्या तिकडून थांबायचं.
आश्रममध्ये आज आपल्या आश्रममध्ये भीमरावजी हत्तीअंबिरे यांचा 60वा वाढदिवस या ठिकाणी आयुष्य सुखी, समृद्धी आणि भरभराटीचं जावं यासाठी आपण सर्वांनी त्यांना आशीर्वाद द्यायचे आहे. बार बार दिन ये आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल.
ये है हमारी आरज़ू, ये है हमारी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday.
मुलीची नियुक्ती झाली.
चला, वाढणार आहे का?
वाढायला सुरुवात.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, मुखे फूल कोकुळ तुझा अनंता, प्रभुनायका मागणे आता, पुंडलिक वरद हरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अन्नपूर्णा माता की जय.
आणखी एक देऊ?
एक मिनिट.
सर.
कांचनवाड़ी के पास महाराष्ट्र.
एक मिनिट भैया.
Yes yes. Hello जी, कमलेश इन्होंने रखा है. सब है, सब साथ में है. ये ख्वाजा भाई अंकल है, ये हमारे शहर अध्यक्ष है हमारे राष्ट्रवादी पार्टी, लड़का है कनाडा में. चलो bye. Thank you, thank you.
तुमचं गाव आहे चोपडा. तुमचं?